अकोले तालुक्यातील मराठा बांधव आरक्षणाच्या लढ्यासाठी गेल्या चार दिवसांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पुणे ते मुंबई यात्रेत असा प्रवास करत दोन दिवसांपासून वाशी मार्केटमध्ये तळ ठोकून होते. अखेर राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत मराठा समाजाला मोठा ऐतिहासिक विजय प्राप्त करून दिलाय. या विजयाचा गुलाल घेतल्यानंतर सर्व मराठा समाज बांधव आज आपल्या परतीच्या प्रवासाला लागले असून अकोले तालुक्यातील मराठा बांधवांचा वारंघुशी फाटा येथे स्वागत करत फटाके वाजवत सर्वांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी दिनेश वाकचौरे, डॉक्टर सुधीर कोटकर, कासार, डॉक्टर घाडगे आढाव यांनी सर्व मराठा बांधवांचे स्वागत करून आभार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
गेल्या सात आठ दिवसापासून जालना ते मुंबईपर्यंत जो काही आमच्या मराठा योद्ध्यांनी जो प्रवास केला, अनेक हाल अपेक्षा सहन करून संघर्ष केला, संघर्ष करून जो विजय मिळवला, हा अख अखिल समाजाच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने मी सर्व मराठी बांधवांचं वारंघुशी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी आमच्यासाठी जो लढा दिलाय, न्याय निवाडा केल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
गेल्या तीन चार दिवसापासून आपला जो सकल मराठा समाज आरक्षणासाठी मुंबई या ठिकाणी गेला होता आणि आज हे सकल मराठाच्या समाजाच्या वतीने सर्व समाजाला जे आरक्षण मिळाले त्या स मराठ्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी या अकोले तालुक्याच्या वेशीवर आलो होतो. तर आम्ही अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने या सर्वांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. एक लाख एक मराठा.
आम्हाला ह्या आमच्या बांधव मुंबईला जाऊन आज आमच्याकरता आरक्षण घेऊन आले, हे आमच्या लेकराबाळाचं अगदी त्यांनी मनापासून काम केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही आपल्या तालुक्याच्या एंट्रीला त्यांचे सत्कार करण्यासाठी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं इथं थांबलेलो आहे.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की.
अरे कोण म्हणतात येत काय? एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही? गणेश.